नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला याची सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर आपण हे व्हिडिओ नवीन आला असेल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याजवळील कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जे शेतकरी सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करतील, चॅनल सबस्क्राईब करतील, अशा शेतकऱ्यांना आपण कमांडो टॉर्च मोफत देणार आहोत. चला तर मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस दर जाणून घेऊया. कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती येथे पंच्याऐंशी क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे रुपये. यानंतरची बाजार समिती नंदुरबार, आवक झाली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतर पु पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर, आवक झाली तीन हजार नऊशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती किनवट, एकोणचाळीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती भद्रावती, आवक झाली एकशे आठ क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती वडवणी, तेरा क्विंटलची आवक असून किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. यानंतर बाजार समिती पारशिवनी, आवक झाली दोन हजार तीनशे चौदा क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती घाटंजी, आवक झाली एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवीन कापूस बाजार अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि भेटू एकदा पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.